बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार <clears throat> तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, स्वतःच्या जीवनात मागे बघितले तर जीवनात घडलेल्या चांगल्या वाईट अनुभवातून भरपूर काही शिकण्यास मिळते व पुढे काय करावे हे सुचते बांध आणि करीत असलेल्या कार्यात सुधारणा कशी करावी याचे ज्ञान येते. बांधवांनो, स्वतःच्या जीवनात मागे बघितले तर जीवनात घडलेल्या चांगल्या वाईट अनुभवातून भरपूर काही शिकण्यास मिळते व पुढे काय करावे हे सुचते आणि करीत असलेल्या कार्यात सुधारणा कशी करावे याचे ज्ञान मिळते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावात एका माणसाला एक मुलगा होता. त्यांनी त्यांच्या मुलाला गावामध्ये प्राथमिक शिक्षण शिक्षण दिलं आणि माध्यमिक शिक्षणासाठी शहरात ठेवलं. मग आसपासच्या खेड्यापाड्याचे आणि त्या गावातले सुद्धा भरपूर मुलं असे खेळत राहू लागली. मग कोणाचा वाढदिवस काही असलं, काही कोणाचं काही असलं, कोणता दुसरा कार्यक्रम असला की ते कॉलेजचे मित्र एन्जॉय करायचे, म्हणजे पिणं खाणं बिस्टाल वळणं हे ते करायचे. त्यातला एक मुलगा असंच करत होता. आता ते पिणं खाणं तेच करत होता, शोक म्हणून करत होता कॉलेजला. शोक म्हणून करता करता सुट्ट्या लागले की गावाकडं आला गावाकडं आला मग हा शोक करता करता आला तो व्यसन लागलं, गावाकडे तो करू लागला. मग महिना झाला, दोन महिने झाले, दोन तीन महिने झाले, दोन चार महिने झाल्यानंतर एक गावाच्या लक्षात आलं याच्या याच्या हा तर करतो वाईट व्यसनाच्या नादी लागला. मग घरच्यांना असं ठरवलं की याचं आपण लग्न करून देऊया. मग त्याचं लग्न करून दिलं की बाबा घरच्या वाटा लग्न करून दिलं म्हणजे याची सुधारणा होईल आणि हे असे वाईट व्यसनाच्यापासून दूर लांब राहील. मग त्याचं लग्न करून दिलं, पण तरीही सुद्धा याचं व्यसन सुटलं नाही. हा चोरून लपून व्यसन करायचा. मग ही त्याच्या बायकोच्या गोष्टी लक्षात आली की बाबा व्यसन करतोय. मग या याची आणि याच्या बायकोची सुद्धा भांडणं होऊ लागले या व्यसनापायी. भांडणं होऊ लागले, हे होऊ लागले आणि भांडणं होता होता एवढे याची एकोपाला गेले की माहेरी राहू लागली, माहेरी राहू राहू लागली आणि माहेरी राहू लागली आणि नंतर मग माहेरी राहून हिनं हिच्यावर उलट केसेस केल्या आणि हा कोर्टाच्या पायऱ्या चढू लागला. कशामुळं तर व्यसनाबाईमुळं. मग अशा चढता चढ हे चालता करता या चढल्यामुळे याच्यामुळं या दोघांमध्ये समझोता करावा असं त्या दोन्ही पार्ट्याला वाटलं. मग दोन्हीकडचेही समजूतदार आले, म्हणजे दोन्हीकडचेही बदात्री आले आणि त्यांनी समझोता केला आणि दोघांचं मिटवलं. आणि मिटवल्यानंतर ती नांदण्यासाठी आली, मान नांदण्यासाठी आली. मग दोघंही जुन्या अनुभवातून शिकले आणि सुधारणा करू लागले, मस्त चांगला संसार करू लागले. मग याला पुढे काय करावं आणि मागे काय करावं हे सुचू लागलं आणि तो चांगले संसार करू लागले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि मग एवढंच की जीवनात मागे बघितले तर जीवनात घडून गेलेल्या चांगल्या वाईट अनुभवातून भरपूर काही शिकण्यास मिळते व करीत असलेल्या कार्यात भरपूर असं ज्ञान मिळते. म्हणजे मागं काय करावं आणि पुढं काय करावं हे सुचते बांधवांनो. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्याही काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्व विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुढे इकडेबद्दल.